नवजात बालकांच्या आरोग्यासाठी आराध्या फाउंडेशनच्या वतीने रविवारी चॅरिटी फॅशन शोचं आयोजन करण्यात आलं आहे.
नवजात बालकांच्या आरोग्याकरता कार्य करणाऱ्या आराध्या फाउंडेशनच्या वतीनं Solapur fashion icon season 1 charity fashion शोचं आयोजन रविवार दिनांक 12 जानेवारी रोजी दुपारी 2 वाजता करण्यात आलं आहे, अशी माहिती संचालक राजेश येल्दी यांनी पत्रकार परिषदेत दिली. आराध्या फाउंडेशन हे राज्य शासनाच्या आरोग्य खात्याच्या समवेत कमी कालावधीत जन्मलेली कमी वजनाची बाळं, जन्मतः कमी वजनाच्या बाळांची योग्य वाढीसाठीचे उपाय यासाठी कार्य करते. हा चॅरिटी फॅशन शो अक्कलकोट रोडवरील MIDC येथील पद्मावती कन्व्हेन्शन हॉलमध्ये होणार आहे.
मग त्यामुळे आपला सेलिब्रिटी पण इथे येणार आहेत. मिस्टर वैभव चव्हाण आहेत, जे बिग बॉस फेमचे 5 सीझनला होते, आणि मिस इराणी आहेत, इरिना आहे, इरिना रुडाकोवा, तेही या शोमध्ये येत आहेत. आणि त्या दिवशी पूर्ण 2 ते 6 आपला शो असणार आहे पद्मावती कन्व्हेन्शन MIDC Akkalkot रोडला. आणि हा संस्था सुरू करण्याच्या मागचा उद्देश आहे, माझी स्वतःची मुलगी जिचं नावच आराध्या आहे, ती जन्माला 1 किलोची आली होती आणि मी जे अनुभवलं, मला जे त्रास झाला, तेव्हा मी विचार केला की हा परिस्थिती आज माझ्याकडे सगळं असून मी कसं बाहेर पडलो मला माहिती आहे, पण ज्यांच्याकडे काहीच नाही आहे त्या परिवाराचं काय होत असेल, कारण 2-2 3-3 महिने हॉस्पिटल काचे होतात, रोजचं 10,000 रुपये NICचं कॉस्ट आहे आणि लोक कसं मॅनेज करतील, लोकांना खाण्यापिण्याचे पण वांदे असतात, ते लोक कसं मॅनेज करतील, त्या उद्देशाने मी ही संस्था चालू केली. म्हणजे लोकांचे आशीर्वाद, ब्लेसिंग माझ्या मुलीला भेटण्यासाठी आपण एक समाजकार्य करतोय.
या शोकरता बिग बॉस फेम वैभव चव्हाण आणि अभिनेत्री इरिना रुडाकोवा यांची उपस्थिती राहणार आहे. प्रमुख पाहुणे म्हणून पोलीस आयुक्त एम राजकुमार, महापालिका आयुक्त शीतल तेली उगले आदींसह विविध विभागाचे अधिकारी उपस्थित राहणार असल्याचं या पत्रकार परिषदेत सांगण्यात आलं. या स्पर्धेत 3 ते 80 वर्षे वयोगटातील सर्व स्पर्धकांना शोमध्ये सहभागी होता येणार आहे. या शोमध्ये अधिकाधिक लहान मुलं, तरुण तरुणी, प्रौढ वयोगटातील नागरिक आणि महिलांनी सहभागी व्हावं असं आवाहन आराध्या फाउंडेशनचे संस्थापक राजेश येल्दी आणि रामदास येल्दी यांनी केलं आहे.